सर, कर्मणी प्रयोग कसा ओळखावा?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच या मुलीने प्रश्न विचारलाय की सर, कर्मणी प्रयोग कसा ओळखावा? नेहमी लक्षात ठेवा, कर्मणी प्रयोग होण्यासाठी वाक्यामध्ये कर्म असावे लागते. ज्या वाक्यामध्ये कर्म नसते त्या वाक्यात कधीही कर्मणी प्रयोग होत नाही. आणि कर्मणी प्रयोग होण्यासाठी कर्माला प्रत्यय नसावे. ज्या वाक्यामध्ये कर्माला प्रत्यय असते त्या वाक्यातही कधी कर्मणी प्रयोग होऊ शकत नाही. मग आता बघा, शंकरने दगड फोडला. फोडणारा कोण आहे? शंकर आहे. शंकर करताय. आता या ठिकाणी लक्षात घ्या, कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला नेहमी प्रत्यय असते, पण कर्माला कधीच प्रत्यय नसते. फोडण्याची क्रिया कशावर घडली? दगडावर. दगड काय आहे? कर्म. कर्माला प्रत्यय नाही म्हणा कर्मणी प्रयोग. कर्ता ओळखा, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्तरी प्रयोग नाही. कर्म ओळखा, कर्माला प्रत्यय नाही, कर्मणी प्रयोग आहे. कर्मणी प्रयोग होण्यासाठी कर्माला कधीच प्रत्यय नसते. समजलंय?
हो सर.